हाय फॅमिली, काय चाललंय सगळ्याचं? बरं आहोत का सगळेजण? झालं का जेवण वगैरे सगळ्याचं? आमचं चालू आहे जेवण. आणि सकाळच्या जेवणात पूजानं काय बेत बनवलाय बघूयात आपण. पूजा, काय बनवलंय जेवायला?
हो. डाळ तडका बनवला होता पोरांना.
बाबा, डाळ तडका.
खरंच डाळ तडका बनवला.
खरंच केलाय ना?
मग.
नाहीतर तसा खोटा खोटा नसून.
नाही नाही, केलाय.
खोटा खोटाचं म्हणजे काय माहित आहे का? एखाद्या वेळेस जर कालवणाला जर काही नसलं का भाजीला माळवं, ही डाळ असली का मग ती हा, डाळीचं कालवण असलं का नाही, मग विचारते ती काय केली?
डाळीचं कालवण.
डाळ तडका. मग म्हणते ती, आ लय भारी लय का तर हॉटेलमधला मेनू आहे ना डाळ तडका. आणि डाळीचं कालवण खाते ती, लय मजा आहे. असं आहे. आज काय झालं माहिती आहे का? मजाच झाली त्यांची. उरकलं सगळं, आंघोळ ही झाल्या आणि किती वेळ झाला उरका उरका म्हणतोय तर बाहेरच खेळत होती. कशाला पाकोळी होती एक, आणि त्या पाकोळीला म्हणायचे मांजर खाईल, डब्यात भरून ठेवू.
म्हणजे मरून गेले असते.
हा, डब्यात भरू म्हणायचे. मग मी घेतली आणि झाडावर ठेवली तिला आणि मग आज जेवाय आणलं त्यांना. पण जेवली नाही ती. त्यांनी काय केलं, आत आले आणि केलं आणि मी तिकडं बाहेर गेलो की अजून गेली खेळायला आणि झाला टायमिंग शाळेचा. चला म्हणलं घाला बुटं, बसा गाडीवर. तेव्हा कळलं मग त्यांना. म्हणले आम्हाला भुका लागल्या त्या जेवायचं. तशीच उचलली दोघं बी.
दादा जेवला नव्हता.
हा, ऐकत नव्हती. मग दर्शन बळच बसला खाली, भात खाल्ला थोडा आणि मग सोडून आलो.
दर्शन जेवला.
आणि म्हणलं टिफिन बॅग तुम्हाला आज जेवायलाच नाही म्हणलं आज पोरांनो.
हम्म.
हा, लय मजा झाली. लय दोघाची बी तोंड पडली होती, अशी खाली कुचमून बसली होती.
हम्म.
का बा बाबा आम्हाला जेवायला टिफिन आणा किंवा नाही नाही म्हणलं जेवायला नाही काय नाही, तुम्ही ऐकत नाही जेवा म्हणलं की सकाळ उरकत नाही.
काळजी.
उद्यापासून ऐकता का? होय ऐकतो म्हणली.
हम्म.
त्यांना म्हणलं आणतो की टिफिन, का तर टिफिन झालाच नव्हता.
आज होतं जरा निवांत ते बी.
हां, मग पाठीमागनं नेऊन मी दिला. आता डबा दिल्यावर लय खुश झाला दर्शन.
हम्म. त्याला वाटत असं आणते का नाही का डबा.
हा, लाजत झाला माझ्याकडे असं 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 करत. असे लेकर आहे ती, मजा लय करते ती. मग सकाळचा जेवणाचा टाईम आहे, सकाळचा जेवणाचा बेत आहे. आणि एवढ्या सकाळ सकाळ डब्यासाठी दाल तडका केला, पण पूजानं मला जेवायला काय काय बनवले बघा. मला बनवले चिकनची भाजी.
तुम्हाला तुम्हाला म्हणजे आपल्याला.
हो, तू पण खात असती काय ग?
मग काय खाऊ नाही काय आम्ही?
चिकनची भाजी आणि बिर्याणीचा बेत केलेला आहे. एवढे एवढे सुब सुब बिर्याणी आणि चिकन केले. आणि आता आमचा जेवणाचा चालू आहे कार्यक्रम. तर फॅमिली माझी, तुम्ही पण जेवायला या. कशी झाली ग बिर्याणी बघ एकदा. खमंग वास येतोय, वास तर भारी येतोय बाबा.
नाही खाल्लं.
मग आता काय माहिती.
मी नाही खाल्लं.
मी नाही खाल्ली म्हणलं.
नाही अजून खाल्ली तर चव बघितलीच नाही काय मग अजून?
हा, मला आलंय तोंड.
तरी मी तुला सांगत असतो, लय जास्त बोलत जाऊ नको, आगावपणाच काय. हा, तुझ्या ध्यानातच राहत नाही, हे का नाही?
काय आगाऊपणा?
हो.
तुम्हाला बी येत आहे बघा.
मला नाही बाबा कधी
जर कसं काय येत?
ती उष्णता आहे ग.
मग मला काय उष्णता नाही.
असं दे.
आता जेवण करतोय आता आम्ही पण.
बरं बरं, जेवा मग. चला मंडळी, तुम्ही पण जेवण करा, आम्ही पण जेवण करतोय.
आहे तुम्ही.
बाय.